AHILYANAGAR शहरातील पटवर्धन चौक ते गांधी मैदान रोडकडे जाणाऱ्या मार्गावर असलेली पुरातन घोडेपीर दर्गा आज पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांनी जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न केला. पहाटे तीनच्या सुमारास ही घटना घडल्याचे समजते. ही घटना समजल्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिसरात तात्काळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. घोडेपीर या दर्ग्याचे दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात येत असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या दर्ग्याकडे पाहिले जाते. ही दर्गा पाडल्याने परिसरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सकाळी घडलेल्या घटनेचे गांभीर्य पाहता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तात्काळ तपास करण्याचे आदेश कोतवाली तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिले होते. दोन्ही पथकांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली व काही तासातच तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. तसेच ज्या जेसीबीच्या सहाय्याने दर्गा तोडण्याचा प्रयत्न झाला ते वाहन देखील ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कोतवाली पोलीस अधिक तपास करत आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज दुपारी समस्त मुस्लिम समाजाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व जिल्हा पोलीस अधीक्षकांना आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाने जिल्ह्यात धार्मिक स्थळांवर होणाऱ्या हल्ल्यांबाबत नाराजी व्यक्त करत या सर्वामागील मुख्य सूत्रधार शोधून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच मुस्लिम समाजासह जिल्हा पोलीस अधीक्षक आणि AHILYANAGAR दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी सामाजिक सलोखा राखण्याचे आवाहन समस्त नागरिकांना केले आहे.
आज पहाटे कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आनंदी बाजार या भागामध्ये रोड लगत असणारा दर्गा आहे, त्या ठिकाणी तोडफोड झाल्याची घटना घडलेली आहे. त्या संबंधामध्ये कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. जो जेसीबी वापरलेला आहे तो जेसीबी पण जप्त करण्यात आलेला आहे. याद्वारे पोलीस कार योग्य ती कारवाई जी आहे ते करत आहेत. सर्व समाजातील लोकांना याद्वारे शांतता ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये अशा प्रकारचं आवाहन याद्वारे आम्ही करत आहोत. धन्यवाद.
गणपतीच्या पूर्वसंध्येला जर अशा प्रकारे समाजा समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा कुणी जर प्रयत्न करत असेल तर त्या गोष्टीला लवकरात लवकर आळा घातला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने जे संपा समाजकंटक आहे त्या समाजकंटकावर कारवाई केली पाहिजे. शेवट कुठल्याही समाजाचे धार्मिक स्थळं हे अभेद्य राहिले पाहिजे. आज आपल्या वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणून त्या गणपतीचा सण आपण साजरा करत असतो आणि गणरायाचं आगमन होत असताना जरा त्याला कुणी गालबोट लावत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे. या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो.
आरोपींवरती कारवाई झाली पाहिजे.
ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या गोष्टी केल्या, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो कोणी प्रयत्न करीत असेल त्यामागं दुहेरी हेतू असतो. एका बाजूला समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि येणारा हा पवित्र उत्सव गणेश उत्सव, त्या गणेश उत्सवाला कुठंतरी गालबोट लावण्याचा जर कोणी प्रयत्न करीत असेल तो थांबला पाहिजे, त्यावर कारवाई झाली पाहिजे.
आज आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि संविधान प्रेमी समाज यांच्या वतीने माननीय अहमदनगरचे एस पी साहेब यांना भेटलो. मुद्दा हा होता की रात्री कुणीतरी दंगलखोर संघटनेच्या लोक यांनी जेसीबी लावून पटवर्धन चौक येथील दर्गा जी आहे ती तोडण्याचा प्रयत्न केला, त्याची विटंबना केली. विशेष पाहिलं तर हा जो प्रकार आहे हे सगळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सदाच चालू आहे. भुवा, राहुरी, शेवगाव, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड, संगमनेर सगळीकडे जिथे जिथे दर्गा आहे त्या ठिकाणी काही समाजकंटक लोक त्यांना ज्यांना सरकारचा पाठिंबा आहे असे लोक ते तिथं वातावरण दूषित करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. कालची जी घटना घडली ही खूप निंदनीय घटना आहे, कारण ज्या ठिकाणी ही दर्गा होती त्या ठिकाणी जे आसपास राहणारे जे लोक आहेत ते मॅक्झिमम हिंदू आहे, म्हणजे फक्त दोन तीन घरं मुस्लिमचे आहे, बाकी सगळे हिंदू आणि सगळे मिळून त्या दर्ग्याची दिवाबत्ती पूजा अर्चना करत असतात. परंतु काही समाजकंटकांना हे दिस बघत नव्हतं म्हणून त्यांनी ती दर्गा तोडण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला. या अनुषंगाने एस पी साहेबांना आम्ही भेटलो. एस पी साहेबांनी आम्हाला सांगितलं की संबंधित जे व्यक्ती आहेत, जे दंगलखोर संघटनेचे लोक आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही जणांना त्यांनी अटकही केले. आम्ही एस पी साहेबांना सांगितलं की जेसीबी होता ते जेसीबीचा मालक कोण आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि कोणत्या रिकाम टेकड्याच्या कडे हे लोक काम करतात याची सगळ्यांची चौकशी करावी. सीडीआर लोकेशन घ्यावे, फोन फोनचा जो लोकेशन हे घ्यावा, आपल्याला सर लगेच माहित पडेल की या या सगळ्या ज्या गोष्टी होऊ राहिले याचा मास्टर माइंड कोण आहे. त्याचबरोबर ती दर्गा आहे त्याला आम्ही माननीय एस पी साहेबांना सांगितलं जशी ती तशी आम्ही परत बांधणार आहे. जर याच्यासाठी प्रशासनाने आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ती दर्गा परत बांधणार आहेत हे आम्ही एस पी साहेबांना सांगितलेलं आहे. धन्यवाद.